नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला डाळबट्टीसाठी लागणारी जी डाळ आहे ती कशी बनवायची चला आपण बघूया. इथे थोडंसं अर्ध्या वाटी खोबऱ्याची जी अर्धी वाटी असते त्यामधली मी अर्धी खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे आणि 2 दालचिनीचे तुकडे, 4 लवंगा, 5-6 मिरे, थोडंसं नाकेश्वर, जावेत्री, 2 हिरवी विलायची, 1 मसाला विलायची आणि कर्णफुलाच्या 2 पाकळ्या, 2 तेजपान आणि 3 चमचे धने घेतलेले आहेत आणि लसण आणि अद्रक आणि लाल मिरची वापरलेली आहे. काही फिक्की घेतलेली आहे, काही तिखट घेतलेली आहे किंवा आपण मिरची पावडरही वापरू शकता. आता आपल्याला हे धने आणि तेजपान थोडंसं कढईमध्ये गरम करून घ्यायचं. हा मसाला थोडासा गरम केला की मिक्सरमधून चांगला बारीक होतो. आता यामध्येच आपल्याला राहिलेले खडे मसाले टाकून घ्यायचे आणि याला थोडंसं गरम करायचं. गॅस बंद केलेला आहे आणि गरम कढईमध्येच याला आपण थोडंसं हलवून घेऊ. हात लावून बघायचं, मसाले थोडेसे गरम झाले आपण याला काढून घेऊ आणि मिरच्यासुद्धा याच पद्धतीने आपल्याला गरम करायचे. मिरचीला थोडंसं जास्त भाजायचं. बघा आपला या पद्धतीने मसाला भाजणं झालेला आहे आणि खोबरं आपल्याला तसंच वापरायचं. आता सर्व मसाला आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचा. इथे 2 कढीपत्त्याच्या फांद्या घेतलेल्या आहेत, थोडेसे कोथिंबीर घेतली आणि मी गावरान चेरी टोमॅटो वापरलेले आहेत आणि 1 वाटी तुरीची डाळ, थोडीशी हळद आणि थोडं तेल आणि हिंग टाकून मी शिजवून घेतलेली आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची. मोठ्या चमच्याने 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे फोडणीसाठी आणि तेल छान तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर यात आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे. आता जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यात आपल्याला कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकायची आणि लगेच आपल्याला हे गावरान चेरी टोमॅटो टाकायचे. ह्या चेरी टोमॅटोनं वरणाला खूप छान अशी चव येते. आता याला 2 मिनिटासाठी चांगलं परतून घ्यायचं. आता यात आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आणि आपण जो मसाला वाटलेला आहे तो मसाला टाकायचा आणि कमी गॅसवर या मसाल्याला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, कारण या मसाल्याला आपण खूप जास्त भाजलेलं नाही आहे, थोडंसं गरम करूनच घेतलं होतं. कमी गॅसवर याला मस्त परतून घ्यायचं आणि यात आपल्याला थोडीशी लाल काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे पाव चमचा, कारण यात आपण फिक्की मिरचीसुद्धा वापरलेली आहे, त्या मिरचीनीसुद्धा कलर छान येतो. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणीसुद्धा टाकलेलं आहे. हा मसाला खूप जास्त उडतो, जास्त उडत असल्यावर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मसाला परततो तोपर्यंत आपण डाळीला चांगलं फेटून घेऊया.
varan आपलं छान शिजलेलं आहे. आपण आता याला चांगलं फेटून घेऊ आणि मसाला अधूनमधून हलवत राहायचा, म्हणजे तो खाली लागणार नाही. बघा आता त्याला छान तेल सुटलेलं आहे आणि त्यात आपल्याला आता ही डाळ टाकायची आणि यात आपल्याला आता आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. varan आपल्याला किती घट्ट ठेवायचं किंवा पातळ करायचं या आकाराने आपल्याला त्यात पाणी टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि कमी गॅसवरच या वरणाला छान उकळू द्यायचं, म्हणजे त्यावरती तरी खूप छान येते. हे बघा आपलं varan आता छान उकळत आलेलं आहे. हे जे आपण varan किंवा ही जी डाळ बनवलेली आहे ही डाळ बट्टीसोबत खूप छान लागते आणि कमी कमी गॅसवर याला उकळी येत आहे. आता यावरती आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा. आणि या पद्धतीचं varan आपण सुद्धा तयार करून बघा आणि कसं झालं ते कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.